तरी बी आता दोन तीन त्याचे कडवे मी घेतो.
दोन तीन
फरमाईश फरमाईश.
हो.
सभापती म्हणतात पूर्ण घ्या.
अरे ये इकडं. ये इकडं.
घ्या ना यार.
इकडून बसता येते ना?
इकडे आहे ना, बस ये ना इकडं.
इथे या, इथं इथं इथे या ना इथं.
नाही नाही, आता याच्यात लिहिता येईल, पाहायला गेलो होतो तर काय केलं म्हणून.
ए, बाहेर हा, पाय घेतो.
हा, म्हणजे दुःख कमी करण्यासाठी अनंत भाऊन अतिशय चांगली मेजवानी देऊन पराग भाऊचं दुःख कमी केलं.
हा, हा. अं, महाराष्ट्रानं प्रचंड प्रेम दिलं आपल्या या कवितेला आणि अं, महाराष्ट्रभर खूप मित्र जोडण्याचं काम या कवितेने केलं. आजपर्यंतच्या साहित्य विश्वात सगळ्यात जास्त व्हायरल झालेल्या कवितांमध्ये अं, सगळ्यात टॉपला माझी कविता गेली, याचा मला प्रचंड आनंद आहे. पण त्याच्याही पलीकडे कुठंतरी बा लोक आत्महत्येपासून सुद्धा प्रवृत्त झाले या कवितेनं आणि अं, या कवितेमुळेच बरीच लोक मला जोडल्या गेली. अरे, छोटीशी कविता आहे, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, एक तू मित्र कर, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. आत्महत्याच करणार नाही कुणी, आत्महत्याच करणार नाही कुणी, मित्र असला जवळ जर मनासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. का उगा हिंडतो देव शोधायला, का उगा हिंडतो देव शोधायला, मित्र आहे जवळ, मित्र आहे जवळ मंदिरासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. चालताना मध्ये रात आली कधी. रात्र प्रत्येकाच्या आयुष्यात आहे. संकटात पाठीशी खंबीरपणे उभा राहणारा एखादा मित्र पाहिजे. मला एक मेसेज आला, साहेब एवढा व्हायरल केला महाराष्ट्रानं की घर में आग लग गई, सब जल गया, सब रिश्तेदार आए, चाहने वाले आए, चर्चा करके चले गए, पूछताछ करके चले गए. बस एक दोस्त आया जिसने पूछा अबे क्या क्या बचा है, अबे क्या क्या बचा है. मैंने कहा अबे सब कुछ जल गया, बस मैं बचा हूं, बाकी बचा ही क्या है. तो उसने गले लगा कर कहा अबे पगले फिर जला ही क्या है.
क्या?
चालताना मध्ये रात आली कधी, चालताना मध्ये रात आली कधी, मित्र येतो पुढे, मित्र येतो पुढे काजव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. मैतरी चाटते गाय होऊन मना, मैतरी चाटते गाय होऊन मना, जा बिलग तू तिला, जा बिलग तू तिला वासरासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. फेक तू मुखवटे भेट झाल्यावरी. हे सगळे मुखवटे आहेत आपले, इंजिनियर, डॉक्टर, वकील, नेता, कवी, हे सगळे मुखवटे आहेत. हे मुखवटे बाजूला काढून आपल्याला भेटणं गरजेचं आहे. मित्रापुढे आल्यानंतर आपण फक्त मित्रच असलो पाहिजे. सगळे मुखवटे गळून पडतात. या कवितेचे एक लाख व्हिडिओ तयार झाले साहेब. आणि या कवितेसाठी किंवा मैत्रीसाठी पुराणातल्या कथांची गरज नाही. कोरोनाचा काळही पाहिला आपण तर आपल्या लक्षात येते, एकमेकाले हात लावत नव्हते लोक. अशा काळात मित्रांच्या आई वडिलांना पाठीवर घेऊन हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करणारे मित्र या समाजात होते. म्हणून हा कोरोनाचा काळ आपण यशस्वीरित्या पार करू शकलो. अबे मित्र गरीब असतो, मित्र श्रीमंत असतो, मित्र हुशार असतो, मित्र मंद असतो, पण तो जोपर्यंत सोबत आहे ना, दुःखासाठी काळजाचा दरवाजा बंद असतो. मित्र शमळा जरी असला तरी तो कोणाला आत्महत्या करू देणार नाही. म्हणून एक तरी मित्र आपला असला पाहिजे आणि मरेपर्यंत आपण तो जपला पाहिजे. फेक तू मुखवटे भेट झाल्यावरी, फेक तू मुखवटे भेट झाल्यावरी, भेट रे दोस्ता, भेट रे दोस्ता, दोस्ता सारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. दृष्ट लागू नये वेदनेची कुणा, दृष्ट लागू नये वेदनेची मना, मित्र डोळ्यातल्या, मित्र डोळ्यातल्या काजळासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. चल पुढे दोस्ता मित्र जोडायला. काही काही झेंडूबाम असे असतात ते मित्रच नाही. चल पुढे दोस्ता मित्र जोडायला, हो पुढे दोस्ता मित्र जोडायला, कासा हिंडतो पोरक्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. जाळताना मला शेवट दक्षिणेकडे पाय करा आणि उत्तरेकडे पाय करा. मले जाळताना कसा ठेवा. कवितेचा शेवट. मैत्रीच्या मध्ये येणारी संतोष भाऊ सगळ्यात दलिंदर गोष्ट कोणती असते? गैरसमज, मिसअंडरस्टँडिंग. वाईट कोणी नसते. हे जे गैरसमज आहे, मला एकानं त्या राळेगण सिद्धीहून फोन केला, म्हणे म्हणे दादा काय होय म्हणे, तुम्ही जे मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखे लिहिले तसे काय आपल्याला भेटले नाही म्हणे, सगळे वनव्यासारखेच भेटले म्हणे, म्हणे जे आले ते म्हणे मा फायदाच घेऊन गेले. मग नेमकं आपण काय केलं पाहिजे म्हणे, असे कसे काय मित्र आहेत म्हणे. मी म्हटलं तुम्ही किती झेंडू मामा मला लक्षात आलं याच्यावरनं. आता तुम्हाला कसा मित्र पाहिजे म्हटलं, ते म्हणे असा मित्र पाहिजे मला माझी काळजी घेणारा, निस्वार्थी पाहिजे म्हणे, बरोबर आहे का, आणि कधीच मला न फसवणारा, कधी मी फोन केला की मा कामी पडणारा, असा मला मित्र पाहिजे. मग मी म्हणलं एक काम करा, तुम्हाला जसा मित्र पाहिजे का नाही तसं तुम्ही स्वतः बना, म्हणजे एखादा तुम्हाला भेटल्यावर त्याचा शोध संप.